Anandacha Shidha कंत्राट प्रकरणी राज्य सरकारला आता मोठा दिलासा मिळाला. गणेशोत्सवानिमित्त जनतेला आनंदाचा शिधा वाटण्याचा मार्ग मोकळा झाला. कंत्राट देताना सर्व अटींची पूर्तता केल्याच्या सरकारच्या भूमिकेवर हायकोर्टानं सहमती दिली. अटींची पूर्तता न करणाऱ्या दोन कंपन्यांना अपात्र ठरवण्याचा सरकारी निर्णय योग्यच असल्याचं हायकोर्टानं म्हटलंय. अपात्र ठरलेल्या कंपन्यांनी mumbai उच्च न्यायालयात धाव घेत याचिका दाखल केली होती, जी याचिका आता हायकोर्टानं फेटाळली. मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय आणि न्यायमूर्ती अमित बोरकर यांच्या खंडपीठानं हा निर्णय दिला. तर आता आनंदाचा शिधा वाटण्यामध्ये कोणतीही अडचण येणार नाहीये. कंत्राट देताना अटींची पूर्तता केल्याच्या सरकारच्या भूमिकेवर हायकोर्टानं सहमती दिली. खरं तर अटींची पूर्तता न करणाऱ्या दोन कंपन्यांना अपात्र ठरवण्याचा सरकारी निर्णय योग्य असल्याचं हायकोर्टानं म्हटलंय. या दोन कंपन्यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली होती, जी कोर्टानं फेटाळली. मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय आणि न्यायमूर्ती अमित बोरकर यांच्या खंडपीठानं हा निर्णय दिला. त्यामुळे गणेशोत्सवात आता सर्वसामान्यांना आनंदाचा शिधा मिळणार आहे. आनंदाचा शिधा मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. गणेशोत्सवानिमित्त जनतेला आनंदाचा शिधा वाटण्याचा मार्ग मोकळा झाला. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी, त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊयात. कृष्णात, खरं तर आता गणेशोत्सवात सर्वसामान्यांना आनंदाचा शिधा मिळणार आहे. कोर्टानं नेमकं काय म्हटलं?
Anandacha Shidha या टेंडर प्रक्रियेमध्ये दोन कंपन्यांनी आक्षेप घेतला होता आणि अटी असताना देखील, नियम असताना देखील आपल्याला डावललं होतं, अन्याय झाल्याचा आक्षेप घेतला होता. परंतु हायकोर्टानं सांगितलेलं आहे की राज्य सरकारनं जे नियम ठेवलेले आहेत त्यानुसारच हे सर्व झालेले आहे टेंडर प्रक्रिया, त्यामुळं कुठल्याही परिस्थितीमध्ये ते बदलता येणार नाहीये आणि त्यामुळं त्यांची जी याचिका होती ती याचिका फेटाळून लावण्यात आलेली आहे. परिणामी जवळपास राज्यातल्या दीड कोटीहून अधिक जन कुटुंबियांना आनंदाचा शिधा मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे आणि त्या संदर्भातला जी याचिका कंपन्यांची होती ती फेटाळून लावण्यात आलेली आहे.
धन्यवाद कृष्णा त्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे आता गणेशोत्सवात सर्वसामान्यांना आनंदाचा शिधा मिळणार आहे.
Zee चोवीस तास.